Mahurgad हे महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध धार्मिक स्थळ असून ते देवीच्या 3.5 शक्तिपीठापैकी एक मानले जाते. या ठिकाणी रेणुका मातेचे मंदिर आहे. हे एक मूळ जागृत पीठ आहे. हीच परशुरामाची माता म्हणजे Renuka mata. रेणुका मातेचा उल्लेख महाभारत, हरिवंश आणि भागवत पुराणामध्ये आढळतो. कान्यकुब्ज नगरीचा राजा रेणू याने शांती आणि उत्तम आरोग्यासाठी यज्ञ केला. यज्ञाच्या अग्नीतून देवी रेणुकाचा जन्म झाला. ही देवी रेणुका महाराष्ट्र, आंध्र तसेच कर्नाटक या ठिकाणातील अनेक परिवारांची कुळदेवी आहे. ही Renuka mata माहूरगडावर कशी प्रकट झाली आणि तिची कथा काय आहे, चला जाणून घेऊ आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, स्वागत आहे आपलं Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलमध्ये. Renuka mata लहानपणापासूनच अत्यंत तेजस्वी, प्रज्ञावान, चपळ होती. पुढे महर्षी अगस्ती यांनी रेणू राजाला रेणुकेचा विवाह जमदाग्नीबरोबर करण्याचे सुचवले. जमदाग्नी हे महर्षी रुचिक आणि सरस्वती यांचे पुत्र होते. खडतर तप साधना करून त्यांनी योग सामर्थ्य प्राप्त केले होते. सोबतच देवतांचे आशीर्वाद सुद्धा संपादन केले होते. Renuka mata महर्षी जमदग्नी यांना पूजा अर्चा करण्यामध्ये मदत करत होती. Renuka mata अत्यंत सुशील आणि सामर्थ्यवान होती. दररोज भल्या पहाटे उठून जवळच असलेल्या मलप्रभा नदीवर स्नानासाठी ती जात असे आणि किनाऱ्यावर वाळूचे मडके बनवून त्यात आपल्या सिद्धीने महर्षी जमदग्नींसाठी पाणी भरून आणत असे. पाणी मडक्यात भरल्यावर तिथे असलेल्या सापाचे वेटोळे आपल्या डोक्यावर ठेवून त्यावर ते मडके ठेवून ती आश्रमात जात असे. जमदग्नी ऋषी या आणलेल्या मलप्रभा नदीच्या पाण्याने शुचिर्भूत होऊन धार्मिक कर्मे करत असत. हा त्यांचा नित्यक्रम होता आणि ते अतिशय निग्रहाने ते करत असत. एके दिवशी रेणुका नदीवर गेली असता तिने काही गंधर्व युगुलांना जलक्रीडा करताना पाहिले आणि नकळतच तिचे चित्त चंचल झाले. आपणही आपल्या पतीसोबत जलक्रीडा करावी अशी तिच्या मनात इच्छा निर्माण झाली आणि त्या स्वप्नात ती रममाण झाली. जेव्हा ती भानावर आली तेव्हा तिला झाल्या प्रकाराचा पश्चाताप झाला आणि उशीर झाल्याने तिने पटापट आंघोळ आटपली आणि वाळूचे मडके बनवण्याचा प्रयत्न केला. पण तिचे चित्त एकाग्र नसल्यामुळे ती मातीचे मडके बनवू शकली नाही आणि सापाला पकडण्याचा प्रयत्न करताच साप देखील अदृश्य झाला. निराश होऊन रेणुका रिकाम्या हाती जेव्हा आश्रमात परतली तेव्हा जमदग्नी प्रचंड चिडले. त्यांनी त्यांच्या योग शक्तीने सर्व जाणून घेतले. रेणुका देवींना 5 पुत्र होते. वसु, विश्ववसु, रुमणवत, सुषेण आणि रामभद्र. रामभद्र हा सर्वात कनिष्ठ, सर्वात आवडीचा पुत्र. भगवान शंकर आणि माता पार्वतीचा वरद हस्त लाभलेला रामभद्र हा श्री विष्णू यांचा 6वा अवतार परशुराम म्हणून ओळखला जातो. जमदग्नी ऋषींचा राग शांत झालेला नव्हता. त्यांनी परशुरामाला घडलेला प्रकार सांगितला आणि आपल्या आईचा शिरच्छेद करण्याचे सांगितले. परशुरामाने थोडा वेळ विचार केला. आपल्या वडिलांचा राग, तप आणि सामर्थ्य लक्षात घेऊन त्यांनी कुऱ्हाडीने आपल्या मातेचा शिरच्छेद केला. ते पाहून जमदग्नी ऋषींनी परशुरामाला वर मागायला सांगितले. ते म्हणाले, पुत्र, तुला जे हवे ते माग. तेव्हा परशुरामांनी वर मागितला की आपली आई आणि आपले भाऊ यांना पुनर्जीवित करा आणि त्यांचे प्राण परत द्या. त्याच क्षणी रेणुका मातेच्या आत्म्याची अनेक रूपे झाली आणि ती सर्वत्र पसरली. शिवाय रेणुका माता पुन्हा जिवंत झाली. घडलेला हा चमत्कार पाहून सर्व रेणुका मातेचे भक्त झाले. महर्षी जमदग्नी यांनी आपल्या हातून घडलेल्या अघोर आणि पापी कृत्याची त्यांना जाणीव झाली. ते अत्यंत दुःखी होऊन पश्चाताप करू लागले. त्यावेळी रेणुका देवीने त्यांना शांत केले. हे महर्षी जमदग्नी योगसिद्ध ऋषी आणि तपस्वी होते. अनेक देवी देवता त्यांच्या आणि माता रेणुकेच्या दर्शनाला येत होते. एकदा देवराज इंद्र त्यांच्याकडे आला. महर्षी जमदग्नी आणि रेणुका माता यांच्या आदरातिथ्याने प्रसन्न होऊन इंद्राने स्वर्गातील इच्छापूर्ती करणारी दिव्य गाय कामधेनू ही महर्षी जमदग्नी यांना भेट दिली. सुरुवातीला जमदग्नी ऋषींनी नम्रपणे नकार दिला. मात्र इंद्राने आग्रह करत त्यांना आश्रमातील सेवेसाठी तरी कामधेनू स्वीकार करण्याची विनंती केली. पुढे आश्रमात अनेक वर्षे येणाऱ्या अतिथींची मनोकामना ही कामधेनूच्या साह्याने पूर्ण होत होती. त्यावेळी एकदा राजा सहस्रार्जुन आपल्या विराट सैन्यासकट या आश्रमात आला. राजाचे प्रेमाने स्वागत करून महर्षी आणि मातेने त्याला पंचपक्वान्न खाऊ घातली व सोबतच पूर्ण सैन्याच्याही भोजनाची उत्तम व्यवस्था केली. या आदरातिथ्याने सहस्रार्जुन चकित झाला. त्याने आश्चर्याने महर्षी जमदग्नींना विचारले की तुम्ही एवढ्या विशाल सैन्याची भोजन व्यवस्था कशी केली? त्यावर महर्षींनी त्याला कामधेनूबाबत सांगितले. सहस्रार्जुनाच्या मनात लालसा उत्पन्न झाली आणि ऋषी जमदग्नींना त्यांनी ती गाय मागितली. मात्र त्यांनी इंद्राकडून भेट मिळाली असल्याने ती देण्यास नकार दिला. त्यांनी सहस्रार्जुनाला इतर काहीही मागण्यास सांगितले, मात्र तो हट्टाला पेटला आणि वारंवार नकार देऊनही त्याने जमदग्नी ऋषींचा अपमान केला आणि गायीला धरून ओढून घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. ती मोठ्याने हंबरू लागली. सहस्रार्जुन हा उन्मत्त आणि शीघ्रकोपी होता. त्याने महर्षी जमदग्नींचा पुत्र परशुराम हा आश्रमात नाही असे बघून आश्रमावर हल्ला केला. महर्षी जमदग्नी हे आपल्या योग सामर्थ्याने सहस्रार्जुनाला त्याच्या संपूर्ण सेनेसकट नष्ट करू शकले असते. मात्र क्रोध त्यागामुळे त्यांनी प्रतिकार केला नाही. शेवटी सहस्रार्जुनाने निर्दयीपणे त्यांना ठार मारले. रेणुका मातेवर सुद्धा 21 वेळा वार केले आणि पळून गेला. रेणुका मातेने आपल्या परशुरामाला हाक मारली आणि आईची आर्त हाक ऐकून तो त्वरित तेथे आला. मृत वडील आणि जखमी आईला पाहून हादरला. रेणुकेने घडलेला प्रकार त्याला सांगितला. परशुराम क्रोधाने संतापला आणि अत्याचारी क्षत्रियांपासून पृथ्वी 21 वेळा निष्क्रिय करण्याची प्रतिज्ञा केली. पित्याला अग्नी देण्यासाठी कोरी भूमी हवी म्हणून परशुरामाने कावडीच्या एका पारड्यात जमदग्नीचे पार्थिव आणि दुसऱ्या पारड्यात माता रेणुकेला बसवले. रानोमाळ भटकत अखेर ते Mahur Gad वर आले. तिथे वास्तव्यास असलेल्या प्रभू दत्तात्रेयांनी त्यांना कोरी भूमी दाखवली.
आणि इथेच आपल्या पितावर अग्निसंस्कार कर असे त्यांना सांगितले. परशुरामाने प्रथम बाण मारून मातृतीर्थ व सर्व तीर्थ निर्माण केले आणि या पाण्याने स्नान घालून जमदग्नीवर अंत्यसंस्कार केले. यावेळी माता रेणुका सती गेली. या सर्व विधींचे पौरोहित्य दत्तात्रेयांनी केले. त्यानंतर परशुरामाला माता रेणुकेची खूप आठवण येऊ लागली. ते दुखी होऊन शोक करत होते. तोच आकाशवाणी झाली, तुझी आई जमिनीतून वर येऊन तुला दर्शन देईल, तू फक्त मागे पाहू नकोस. परंतु परशुरामाची उत्सुकता आणि मोह यामुळे त्यांनी मागे वळून बघितले. त्यावेळी रेणुका मातेचे केवळ मुखच जमिनीतून वर आले होते. मग उर्वरित भाग हा जमिनीतच राहिला आणि ह्याच स्थानी आज माहूरचे रेणुका देवीचे मंदिर आहे. जगदंबा रेणुका मातेच्या डोक्याला म्हणजे तिच्या शिराला तांदळा म्हटले जाते. तेवढेच परशुरामाला दिसले. या तांदळा रूपातल्या मुखालाच माहूरला पूजा होते. परशुरामाला या डोंगरावर मातेचे दर्शन झाले म्हणून याला मातापूर म्हटले गेले. शेजारच्या आंध्र प्रदेशात ऊर म्हणजे गाव, ते Mahur आणि पुढे Mahur झाले. हीच परशुरामाची माता म्हणजे Renuka mata. Mahur येथील या डोंगरावर रेणुका देवीचे उंच जागी मंदिर आहे. गाभाऱ्यात शेंदूर चर्चित तांदळा स्वरूपातील देवीचा मुखवटा आहे. बैठकीवर सिंह कोरला आहे. देवीचे रूप उग्र स्वरूपाचे दिसते. मंदिराच्या बाजूलाच महालक्ष्मी व तुळजाभवानी ही दोन मंदिरे आहेत. एका गौरीच्या शिखरावर श्री दत्ताचे स्थान आहे. मंदिरात दत्ताची एकमुखी मूर्ती आहे. बाजूला तीर्थकुंड आहे. तिथेच परशुरामाने आई वडिलांची अंत्यक्रिया केली असे सांगतात.
चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्रात या ठिकाणी मोठी यात्रा भरते.
अशी ही देवीची आख्यायिका आहे. अशा प्रकारे ही रेणुका माता Mahur गडावर प्रकट झाली. अशी ही रेणुका मातेची कहाणी. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.